वाइज अँड अदरवाइज या पुस्तकातील आठवी कथा, परिवर्तनशील जगणं. हा काळ आणि हे आयुष्य या दोहोंमध्ये खरोखर क्रांतिकारकरित्या बदल घडून आले आहेत. पण या बदलांचा परिणाम आपल्याला तितकासा जाणवत नाही, कारण आपण त्यांच्या केंद्रबिंदूत आहोत. जुन्या पद्धती बदलल्या, आपले सणवार बदलले, आपले दृष्टिकोन बदलले, आपली तत्त्वे, जीवनमूल्ये आणि संकल्पना बदलल्या. मी नुकताच दोन सणांमध्ये भाग घेतला आणि अचानक या बदलांची जाणीव काहीशी नाट्यमय रीतीने मला झाली. या दोन्ही खेपेस घडून आलेल्या बदलांची जाणीव मला झाली ती संभाषणाद्वारे झाली. त्यातून त्याला काहीसे व्यक्तिगत स्वरूप आले आणि त्यातून या बदलांविषयीची काही मूलभूत गोष्टी अधोरेखित होऊन अधिक स्पष्टपणे जाणवल्या. हे बदल आपल्या आयुष्यात घडलेले आहेत. पहिली घटना होती दिवाळीच्या वेळेची, दुसरी एका संगीताच्या उत्सवाच्या वेळची. दिवाळी हा सण आपल्या देशात फार मोठ्या रीतीने साजरा करण्यात येतो. प्रत्येकजण भेटवस्तू विकत घेत असतो, मिष्टान्ने बनवण्यात येतात, मित्रमंडळींकडे येणं जाणं होतं, बरेच दिवस ऑफिसांना सुट्टी असते, मुलं फटाके उडवतात. गेल्या दिवाळीत एक जाहिरात माझ्या वाचनात आली. काही अनाथाश्रमांमध्ये अनाथ मुलांनी बनवलेल्या मिठाईची विक्री होणार होती. या अनाथ आश्रमांना प्रोत्साहन देण्याचा आणि मदत करण्याचा उत्तम मार्ग म्हणजे आपण हे पदार्थ विकत घेणं, असं माझ्या मनात आलं. मी मिठाई विकत घेतली आणि माझ्या जवळच्या मैत्रिणीकडे गेले. तीही खूप आनंदात, उत्साहात असेल असे मला वाटले. दिवाळीची जोरात तयारी चालू असेल असं वाटलं. ती गृहिणी होती, एक लहानशा खेड्यातून आलेली. तिच्या वडिलांचा त्या खेड्यात बराच जमीन जुमला होता. पण ती आनंदात तर नव्हतीच. मी एवढी दिवाळीच्या सणाचं निमित्त साधून तिच्याकडे गेले होते, पण त्या सणाचं तिला काहीच नव्हतं. ते पाहून मला धक्का बसला. दिवाळीचा खरंच अर्थच हरवून बसलाय, ती म्हणली. मला तिचे शब्द ऐकून खूप आश्चर्य वाटलं. असे का म्हणतेस? मी विचारलं. मग तिने तिचं गाऱ्हाणं मांडलं. मी मला लहानशा खेड्यात लहानाची मोठी झाले. आमचं जेवण खाणं आजच्यापेक्षा इतकं वेगळं होतं. प्रत्येकजण रोज डाळ, भात, पोळी, भाजी असं सकस आणि साधं अन्न खायचा. मग त्या कुटुंबाचं उत्पन्न किती का असेना, जर दिवाळी नाही तर दसऱ्यासारखा सण असेल तरच घरात गोडधोड केलं जाई. त्यामुळेच आम्ही मुलं सणावारांची किती आतुरतेने वाट पाहत असू. ते ऐकून मलाही माझ्या लहानपणाची आठवण झाली. माझ्याही आठवणी नेमक्या अशाच होत्या. ती म्हणाली, त्याप्रमाणे आम्हीसुद्धा साधा व सकस आहार घेत असू. पण आता मात्र.
ती म्हणाली, खाण्याच्या सवयी बदलून गेल्या आहेत. त्याचं एक कारण असं की आपल्याला मोजकी दोनच मुलं असतात आणि त्यांना जे काय हवं ते आपण देत असतो. त्यांच्या आवडीनुसार आपण स्वयंपाक करतो. त्यांना जे हवं ते घरी करणं आपल्याला जमलं नाही तर आपण या शहरात कोणत्याही हॉटेलातून चटकन ते मागवून घेतो. त्याचमुळे आपल्यासारखी आजकालच्या मुलांना सणा समारंभाची अपूर्वाई राहिलेली नाही. तिचं म्हणणं खरंच होतं. आपल्या खाण्यापिण्याच्या सवयींमध्ये आमूलाग्र बदल घडून आलेला आहे. मध्यमवर्गीयांच्या व उच्च मध्यमवर्गीयांच्या बाबतीत तर ते अतिशय खरं आहे. पण तरीही माझ्या मनात एक प्रश्न उरलाच होता. वर्षभर मिष्टान्न केव्हाही मिळण्याची सोय असते म्हणून का लोकांची दिवाळीच्या सणाची गोडी कमी झाली असेल? तसं नाही, माझी मैत्रीण उत्तरली. सगळा दृष्टिकोनच बदलला आहे. लोकांना जे कपडे घ्यावेसे वाटतात ते ते केव्हाही विकत घेतात. त्यासाठी ते सणाची वाट पाहत नाहीत. कुटुंब सर्व भारतभर, कधीकधी तर जगभर विखुरलेली असतात. आपल्या नातेवाईकांना भेटणं इतकं काही सोपं राहिलेलं नाही. माझ्या कितीतरी मैत्रिणींना आपल्या मूळ गावी जाण्याची इच्छा असते, पण रेल्वेची, विमानाची आणि बसची रिझर्वेशन्स मिळणं इतकं कठीण होऊन बसलंय. त्यापेक्षा कुठेही न जाता घरी बसलेलं बरं असं होऊन जातं. खरंच होतं ते. मी दिवाळीत गावाला जायचं ठरवलं होतं, तर त्याची तिकीटं महिनाभर आधी काढून ठेवली होती. त्यानंतर माझ्या मैत्रिणीनं जो प्रश्न केला त्यानं अगदी मूलभूत विषयालाच तिनं हात घातला. ती म्हणाली, आपल्यापैकी किती जणांना दिवाळीचं खरं महत्त्व माहीत आहे? दिवाळी म्हणजे दिव्यांचा उत्सव असं का म्हणतात ते किती जणांना माहीत आहे? या सणाविषयी आपल्या धर्मग्रंथांमध्ये काय सांगितलं आहे? खरं बोलायचं तर त्याविषयी कोणालाही काहीही देणं घेणं नाही. आपल्या देशातील प्रत्येक राज्यात या सणाविषयी एक खास कथा सांगितली जाते. या सर्व कथा महाभारतातून आणि कृष्णाच्या कथेतून घेतलेल्या आहेत, पण त्या किती जणांना माहीत असतात? कदाचित तिला घरची आठवण येत असेल असं मला वाटलं. या परिस्थितीत आपण तिला तिच्या घरच्या चार भिंतींमधून बाहेर नेलं पाहिजे असं माझ्या मनात आलं. चल आपण रेणूकडे नाहीतर मृदुलाकडे जाऊ, मी म्हणले. या दोघी आमच्या जुन्या व जिवलग मैत्रिणी होत्या. नाहीतर आजकाल मला माहीत नसलेल्या व्यक्तीसुद्धा माझ्या मैत्रिणी असल्याचा दावा करतात. पण रेणू आणि मृदुला मात्र तशा नव्हत्या. त्यांच्याकडे हिला घेऊन गेलं तर हिचं ते नैराश्य जरा कमी होईल असा मी विचार केला. पण तिनं जे काही सांगितलं ते ऐकून मला आश्चर्यच वाटलं. नको, रेणू अगदी कंटाळून गेली आहे, माझी मैत्रीण म्हणाली.
ती एका मोठ्या कंपनीत HRD हेडचं काम करते आणि या दिवाळीच्या दिवसांत तिला इतक्या माणसांची खातिरदारी करावी लागते की ती दमून जाते. त्यामुळे ती गोव्याला सुट्टीसाठी गेली आहे. ती कंपनीच्या गेस्ट हाऊसमध्ये उतरली आहे, पण मी हे कुणाला सांगू नये असं तिनं मला बजावलं आहे. हे ऐकून मला नवलच वाटलं. दिवाळीच्या वेळी घरातून कुठेतरी निघून जाणं विश्रांतीसाठी? माझ्या मैत्रिणीचं बोलणं संपलं नव्हतं. आणखी एक डोकेदुखी असतेच. काही नातेवाईक भेटवस्तू घेऊन येतात, पण मग आपल्याला सुद्धा त्यांच्यासाठी काहीतरी आणावंच लागतं. तो एक वैतागच होऊन बसलाय. मी गेल्या वर्षी मिळालेल्या भेटवस्तू अजून उघडल्याच नाहीत. कदाचित या वर्षी दुसऱ्या कोणाला तरी द्यायला उपयोगी पडतील म्हणूनच. सुकामेव्याच्या बॉक्सेस, कॅन्डल स्टँड आणि मिठाईचे बॉक्सेस. मला तर अगदी कंटाळा आलाय. आपण सगळे म्हातारे होत चाललोय. या कोलेस्ट्रॉलने भरलेल्या, कॅलरीने भरलेल्या गोष्टी आपल्या शरीराला चांगल्या नव्हेत. मग तू त्यांचं काय केलंस? मी विचारलं. मी त्या एका अनाथ आश्रमात दिल्या. निदान त्या गरीब मुलांना तरी खाण्याचा आनंद मिळू दे. तिनं ती मेवा मिठाई कोणत्या अनाथ आश्रमाला दिली त्याची मला उत्सुकता वाटली. तिनं एका प्रसिद्ध अनाथ आश्रमाचं नाव सांगितलं. दिवाळीला भेट म्हणून दिलेल्या मिठाया आणि मेणबत्त्यांचं नक्की काय होतं ते आता मला कळालं. त्यावर कोणत्या तरी धर्मदाय संस्थेचं लेबल लावून त्या सरळ बाजारात विकल्या जातात. निधी जमा करण्याची किती छान पद्धत ही. याचा अर्थच त्या अनाथ आश्रमातील छोट्या छोट्या मुलांना दिवाळीला सुद्धा मेवा मिठाई खायला मिळतच नाही. संगीत महोत्सवाच्या वेळचा माझा अनुभव याहून खूपच वेगळा, पण तितकाच बोलका होता. आजकाल बरेच वेळा मला संगीत सभा, तत्त्वज्ञानाची व्याख्याने नाहीतर चॅरिटी शोचे उद्घाटन करण्यासाठी बोलावणी येतात. अनेकदा तर असंही होतं की त्यांच्या विषयामध्ये मला काडीइतकीही गती नसते, पण मी जर निमंत्रण स्वीकारण्यास नकार दिला तर लोकांना वाईट वाटतं किंवा राग येतो. मग मी असं निमंत्रण स्वीकारते, पण व्यासपीठावर येऊन भाषण मात्र करणार नाही अशी अट घालते. मी नुकतीच अशा एका महोत्सवाला गेले होते. मला तिथे केवळ संगीताचा आस्वाद घ्यायचा होता. मी मुद्दाम उशिरा गेले आणि मागच्या रांगेत जाऊन बसले. कुणी मला ओळखलं नाही म्हणून मला बरंच वाटलं. प्रेक्षागारात निवृत्त अधिकारी, मध्यमवयीन गृहिणी, वृद्ध स्त्रिया होत्या, पण संपूर्ण प्रेक्षागृहात तरुण मंडळी कुठेच दिसत नव्हती. माझ्या पुढच्या रांगेत दोन मध्यमवयीन गृहिणी बसल्या होत्या. त्या माझ्याजवळ बसलेल्या असल्याने त्यांचं संभाषण माझ्या कानावर पडलं. त्या दोघीही स्त्रिया धर्मावरम साड्या नेसलेल्या होत्या. पांढऱ्या केसात त्या मोगऱ्याचे गजरा माळून आल्या होत्या.
चांगल्या टवटवीत दिसत होत्या. आजकाल उपवर मुलींना सुयोग्य वर मिळणं किती मुश्किल झालंय हा त्यांच्या संभाषणाचा विषय होता. ही जी सॉफ्टवेअरची लाट आलीय ना, त्यामुळे 28 वर्षांच्या वरचे मुलगे मिळणं आजकाल फार कठीण होत चाललंय, त्यांच्यातील एक म्हणाली. दुसऱ्या स्त्रीलाही या विषयात भरपूर रस होता. एकंदरीत संगीतापेक्षा उपवर मुलांचा विषय फार महत्त्वाचा दिसत होता. मला ते पाहून जरा धक्काच बसला. मग पहिली स्त्री आपल्या बोलण्याचं स्पष्टीकरण देत म्हणाली, आज एखादा मुलगा जेव्हा BE होतो तेव्हा तो साधारण 22 वर्षाचा असतो. त्याला लगेच एखाद्या सॉफ्टवेअर कंपनीत नोकरी लागते. साधारण नोकरीत 2 वर्ष झाली की त्याला परदेशी जाण्याची संधी येते. एव्हाना तो 25शीचा झाला असतो. त्याचे वडील जर समजा बँकेत अधिकारी किंवा प्रामाणिक सरकारी नोकर नाही तर प्राध्यापक असले तर त्यांनी आयुष्यभर कष्ट करून जेवढा पैसा कमावलेला नसेल तेवढा या मुलाने आत्ताच मिळवलेला असतो. मग आता सांग, त्याने या वयात लगेच लग्न करून आयुष्यात स्थिरस्थावर का होऊ नये? या स्त्रीनं परिस्थितीचं जे काही विश्लेषण केलं होतं, त्यावर जो काही तर्कशुद्ध विचार केला होता त्याचं मला नवल वाटलं. या स्त्रीनं तर्कशास्त्राचे थोडे धडे घेतले तर ती स्वतः फार चांगली कॉम्प्युटर प्रोग्रॅमर होऊ शकेल. आपलं संभाषण कुणी गुपचूप ऐकतंय याची त्या स्त्रीला काहीच कल्पना नव्हती. त्यामुळे तिनं स्वतः उपस्थित केलेल्या प्रश्नांचं स्वतःच उत्तर दिलं. मग त्याचे आईवडील त्याच्यासाठी एखादी चांगली सॉफ्टवेअर इंजिनियर मुलगी बघतात. आजकाल म्हणे इंजिनिअरिंग कॉलेजात 50% मुलीच असतात. हल्ली काय इंजिनिअरिंग कॉलेज हे आर्ट्स किंवा कॉमर्स कॉलेजसारखं झालंय. त्यामुळे सॉफ्टवेअरची मुलगी मिळतेच. हे लग्न त्या दोघांच्याही दृष्टीनं चांगलंच फायदेशीर असतं. परदेशात त्या मुलाला एकटं राहावं लागत नाही. घरचं अन्न मिळतं, काळजी घ्यायला आपलं माणूस असतं. शिवाय मुलीच्या दृष्टीनेही परदेशात राहायला मिळणं फायद्याचंच. त्यामुळेच जुन्या काळात लग्न व्हायची ना, तसे अलीकडे 25शीच्या वर्षीय मुलगे लग्न करतात. या स्त्रीला तिनं केलेल्या विश्लेषणाबद्दल पदकच द्यायला हवं असं माझ्या मनात आलं. आता त्या दुसऱ्या स्त्रीनं त्यावर आपलं भाष्य केलं. तिचा दृष्टिकोन आणखी वेगळा होता. ही सॉफ्टवेअरची लाट काही बाबतीत फार वाईट आहे, ती म्हणाली. त्यामुळे इतरांचं कसं नुकसान होतं पहा. आजकालच्या मुलींना इलेक्ट्रॉनिकल इंजिनियर्स, मेकॅनिकल इंजिनियर्स किंवा डॉक्टर्सही नको असतात. कारण या मुलांना परदेशी जाण्याची संधी फारशी मिळत नाही. शिवाय त्यांचे पगारही तसे बेताचे असतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांना घरात काहीच मान नसतो. हे शेवटचं वाक्य ऐकून मला चांगलाच धक्का बसला. त्याचं ती काय स्पष्टीकरण देते ते ऐकण्याची मला खूप उत्सुकता वाटू लागली. तिचं पुढचं बोलणं ऐकून माझी निराशा नाही झाली.
जर तो मुलगा परदेशी असेल तर तो 3 आठवड्यांसाठी सुट्टी घेऊन घरी येतो. येताना सगळ्यांसाठी किमती भेटवस्तू घेऊन येतो. सगळ्यांनाच आनंद होतो. पण इंजिनियरांना किंवा डॉक्टरांना मात्र अशी परदेशी जाण्याची संधी मिळत नाही. दुसरं असं की सून जर सतत सासूच्या जवळ राहिली तर तिची काहीच किंमत राहत नाही. आजकाल मुलींना कुठे सासूजवळ राहायला आवडतं? परदेशी जाणं हा यावर उत्तम उपाय आहे. पण लग्न झाल्या झाल्या लगेच परदेशी जाण्याची संधी मिळाली तरच ठीक. नंतर मिळून काही उपयोग नाही. नंतर मिळून उपयोग का नाही? कारण नंतर सासू सासऱ्यांजवळ राहिलेलंच बरं असतं. मुलं होतात आणि मग त्यांना सांभाळायला सासू सासरे असतात. म्हणजे मग काळजीचं काही कारणच नाही. नोकर चाकरांवर अवलंबून राहण्याची गरज नाही. आणि हे असं आधी परदेशात मग परत भारतात येणं जाणं वगैरे सॉफ्टवेअरच्या जॉबमध्येच शक्य होतं. आता मात्र मला गप्प बसवेना. माझ्या डोळ्यांसमोर एक नवीन खिडकी उघडली होती. या स्त्रिया होत्या तरी कोण ते जाणून घेण्याची उत्सुकता मला वाटू लागली. त्या या संगीत सभेला आल्या होत्या होत्या खऱ्या, पण सॉफ्टवेअरच्या सामाजिक पैलूविषयी चर्चा करत बसल्या होत्या. खरं तर दुसऱ्याच्या मध्ये बोलणं बरं नाही, पण तरी मी त्यांच्या संभाषणात सहभागी झाले. एक्सक्यूज मी, मी म्हणले, सॉफ्टवेअरच्या समाजशास्त्राविषयी तुम्हाला इतकी बारकाईनं कशी काय माहिती आहे? त्यांनी चमकून मागे वळून माझ्याकडे पाहिलं. मी विचारलेला प्रश्न त्यांना आवडला नसावा असं मला वाटलं. त्याबद्दल त्यांना दोष देण्यातही अर्थ नव्हता. काही झालं तरी मी आगंतुकपणे त्यांच्या संभाषणात भाग घेतला होता. पण तुम्ही कोण आहात? त्यांनी विचारलं. मी माझा स्वतःचा परिचय करून दिला आणि म्हणले, मी गेली 2 दशकं सॉफ्टवेअर इंडस्ट्रीला जवळून ओळखते, पण त्याचे हे सामाजिक पैलू मलासुद्धा माहीत नव्हते. खरं तर तुम्हाला हे एवढे बारकावे माहीत आहेत त्याबद्दल तुमचं मला फारच कौतुक वाटतं. माझं बोलणं ऐकून त्यांची अस्वस्थता जरा कमी झाली असावी, कारण त्यांच्या चेहऱ्यावर स्मितहास्य उमटलं. त्या दोघी म्हणाल्या, आम्ही वधूवर सूचक मंडळ चालवतो.